नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय काकडी आणि कांद्याचं सॅलेड. तुम्ही याला सॅलेड म्हणू शकता, कोशिंबीर म्हणू शकता किंवा रायतासुद्धा म्हणू शकता. तर त्यासाठी मी दोन मीडियम साईजच्या काकडी ज्या आहेत त्या सोलून घेते. अर्धा कांदा घेतला आहे, तो पातळ स्लाईसमध्ये कट करून घ्या. काकडी आहेत त्या आपण ड्राय फ्रूट स्लायसरने मस्त पातळ पातळ स्लाईस करून घेणार आहोत. मोठं बाऊल घेतलं आहे, बाऊलमध्ये तीन चमचे ताजं दही फेटून घ्या. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, पाव ते अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि पाव ते अर्धा लिंबाचा रस, तुमच्या आवडीनुसार लिंबाचा रस ॲड करा. सगळं छान मिक्स करा. त्यामध्ये काकडी कांदा घालून घेऊयात. थोडीशी पुदिन्याची पानं आणि कोथिंबिरीची पानंसुद्धा आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरून घालूयात. तर असं हे आपलं यम्मी, टेस्टी, हेल्दी आणि त्याचबरोबर खूपच ज्यूसी असं सॅलेड तयार आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे असे शरीराला थंडावा देणारे पदार्थ नक्की ट्राय केले पाहिजे. Thank you.